नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं अगदी कवळी लसलशीत कांद्याची पात, कांद्याची भाजी घेतलेली आहे. बघा, आज आपल्याला करायची अगदी मस्तपैकी गावरान पद्धतीने ही कांद्याची भाजी. चला मग आता ही भाजी आपण चिरून घेऊया. अगदी मस्त पद्धतीने कट करून घ्यायची बघा. आणि एवढी सुंदर ही भाजी होती, म्हणतात ना हिला खायला कधीच कंटाळा येणार नाही अशी ही भाजी होती. आणि कांद्याची भाजी म्हणलं की सगळ्यांची आवडती. आता त्याचे थोडे ते कांदे राहिले ते सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे बरं का. त्या कांद्याने तर अगदीच अप्रतिम चव येते. आता तुम्ही टाकता का नाही शेंड्याचे कांदे हे नाही सांगता येत, पण त्या कांद्यांनी एवढी चव येते, खूप भारी लागते भाजी. आणि संपूर्ण कांदे आपले चिरून टाकायचे, छोटे छोटे आहेत. म्हणजे कांदे टाकले की असं वाटतं वा कांद्याची भाजी तयार झाली. एवढी छान अगदी अप्रतिम अशी ही भाजी आहे कांद्याची, खूप छान लागते. कांद्याची भाजी तर सगळीच बनवतात, पण कशी बनवतात, कशी करतात हे बघा. अशा पद्धतीने अगदी छोटा कट करून घेतलेले ते कांदे बी आणि हे टाकून दिले त्याच्यात. आता स्वच्छ आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची बघा, अगदी मस्तपैकी धुवायची तिला. इथं घेतलाय थोडासा शेंगदाण्याचा कूट बी घेतलाय. शेंगदाण्याचा कूट नाही अजून घेतला, लसूण घेतलेला आहे, अगदी भरपूर लसूण घेतलाय बरं का. आणि ह्या मिरच्या आपल्याला हे वाटून घ्यायचे. चला इकडं कढई ठेवली गॅसवर, तेलही टाकून घेऊया. आणि अगदी म्हणतात ना चमचमीत अशी ही भाजी बनवायची आपली. आणि भाजी अशी आहे की 2 दिवस, 2 काय 3 दिवसही जरी शिळी राहिली तरी ती काही खराब होत नाही. आता इथं टाकणार आहे मी मोहरी. फोडणीला मात्र मोहरी जिरी हे दोन्हीसुद्धा मी टाकणार आहे बघा. अगदी अप्रतिम. आणि इथं जी मी मिरची वाटून घेतली ही सुद्धा टाकायची बघा तेलात. अगदी छान पद्धतीने ही मिरची आपल्याला परतून घ्यायची, पूर्ण त्याचा कच्चापणा जाऊन द्यायचा. आणि ही कांद्याची भाजी कोणाकोणाला आवडते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण मिरची परतून घ्यायची आणि आता टाकायची मुगाची डाळ. थोडीशी मुगाची डाळ भिजवलेली आहे, तीसुद्धा मी टाकून देणार आहे. तुम्ही मुगाची टाका, हरभऱ्याची टाका, दोन्हीही डाळी चालतात. हे बघा, अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे बरं का. आणि ह्या भाजीला कसं आहे, जास्त करून लसूण हा टाकायचा, अगदी भरपूर लसूण टाकायचा. लसणाने अगदी चवदार भाजी लागते ही. हे बघा, आता भाजी टाकून घेऊया आपण. अगदी स्वच्छ धुतली, निथळून ठेवलेली आहे. तिला आपण किती बी निथळली ना तरी बी तिच्यात पाणी राहतच आणि पाणी हे होतंच बरं का थोडं तरी. हे बघा, संपूर्ण मी भाजी धुवून त्याच्यात टाकलेली आहे. आता ती पूर्ण आपण हलवून घेऊया बघा. आणि भाजीसोबत माणूस वर थोडी का होईना भाकर जास्त खाणारच, अशी ही भाजी होती. कांद्याची भाजी म्हणजे कशी सगळ्यांच्याच आवडतीची. आता आपल्याला काय नुसती डाळच नाही टाकायची, अजूनही टाकायची एक वस्तू त्याच्यात. पण आधी आपली पूर्ण ही भाजी आपण हलवून घेऊया बघा. कवळी लसलशीत भाजी आहे. आणि कांद्याची भाजी कसं आहे, आपण शेतात कांदे लावले तरी बी त्याची पातं खुडून आणतो. इथं चवीपुरतं मीठ टाकायचे बघा, कारण की ती एवढी आवडीची असती ना, ते कांदे लावले तरी पात खुडून आणून त्याची भाजी करतोच. आबडधोबड वाटलेला इथं शेंगदाण्याचा कुटे, तो सुद्धा मी थोडा घालणार आहे. आणि खरं सांगू का, खूप छान चवदार होती बघा शेंगदाण्याचा कूट डाळ घालून, अगदी अप्रतिम ही भाजी लागती. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. आणि आता 5-1 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया बघा. बघा कशी वाटते तुम्हाला ही भाजी, पण कलर काय ढळणार नाही बरं का, हाय असाच हिरवागार कलर राहणार आहे. नाहीतर काही काही भाज्यांचा कलर असेच कांद्याची भाजी जर केली ना कलर बदलतो, पण हा कलर अजिबात चेंज होणार नाही आहे. चला आता पाहूया आपली भाजी. अगदी 2 वेळा झाकण ठेवून मस्त शिजून रेडी झालेली आहे भाजी. आता तिला चांगली हलू हलू घ्यायची मस्तपैकी, अगदी तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायची बघा आपल्याला. म्हणजे पूर्ण पाण्याचा जो निचरा असतो तो आपल्याला त्याच्यातला घालवायचा आहे.
आणि भाजीचं कसं आहे, ही कांद्याची भाजी तुम्ही पूर्ण पाण्याचा निचरा घातला तरी ती थोडी ओलसरच राहते बघा. किती छान झाली भाजी, आहे का नाही? हिरवीगार भाजी झाली अगदी मस्तपैकी. चला मग आता काढून घेऊया आपण. तुम्हाला मी दाखवते की आजची कांद्याची भाजी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कशी करता, अशा पद्धतीने करता का वेगळ्या पद्धतीने करता, नक्कीच मला सांगा. बघूनच तोंडाला पाणी सुटले कांद्याची भाजी. अहो मला तर खूप आवडते ही कांद्याची भाजी बघा. रोजही भाजी दिली तरी कंटाळा यायचा नाही आहे. आणि भाज्या खावा माणसाने. बघा बरं कशी दिसते भाजी, वाटते ना अगदी चमचमीत, किती छान चमक बी मारते भाजी बघा. चला आजची भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. ही कांद्याची रसरशीत भरलेली भाजी. चला मग बाय.